नमस्कार मित्रांनो, संतांची वाणी यात आपलं स्वागत आहे. आज आपण सुरुवात करणार आहोत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ज्या संतांनी ग्रामगीता लिहिलं आणि त्या ग्रामगीतामध्ये जर आपण पाहिलं तर छोटे छोटे जे जाती धर्माबद्दलचे जे संत निर्माण झालेले आहेत, ज्यांनी खूप चांगलं काम केलेले आहे, अशा सर्व संतांचा एकत्रीकरण करून आणि ग्रामीण लोकांचा उद्धार कसं होईल, त्या ग्रामीण लोकांचा भलं कसं होईल, एक प्रकारची ती <clears throat> Gramgeeta ही भगवद्गीता हे एकंदरीत महाभारत, रामायण, पुराण किंवा अन्य पवित्र ग्रंथ, तसंच तो देखील ग्रामगीतेमध्ये एक ग्रामगीता पवित्र ग्रंथच आहे. तर सुरुवात करूया. कोणतीही गोष्ट करण्यासाठी भक्ती लागते आणि म्हणून राष्ट्रसंतांनी, तुकडोजी महाराजांनी भक्तीवर जो भजन म्हटलेलं आहे, त्यांच्यासारखाच म्हणता येणार नाही, परंतु म्हणण्याचा मी प्रयत्न करतो आहे. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा, मनाचा निर्धार. व्यसनी सगळे सोडून द्याना, सरळपणाचे जीवन जगाना, लोभ करा सर्वांचा सर्वांचा, भक्तीविना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. एक एक भजनामध्ये खूप चांगला रहस्य, सत्याची जाणीव आहे. जसं की कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला काशीला जातो, संत सांगती ऐकत नाही, इंद्रियाचा ऐकतो. भाव तिथे देव. जसं एका खूप चांगल्या ईश्वराबद्दल सांगताना म्हटलेलं आहे अज्ञानी लोकांसाठी काय, तर सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भीव, देव अशांना भेटणार नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
भाव तिथे देव ही संताची वाणी, आचारा वाचुनी पाहिलं का कोणी? शब्दांच्या बोलानं शांती नाही मनी, शब्दांच्या बोलानं शांती नाही मनी. <clears throat> भाव तिथे देव ही संताची वाणी, आचारा वाचूनी पाहिलं का कोणी? आणि म्हणून म्हटलेलं आहे संतांनी की मनी नाही भाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. मनी नाही भाव, मनात जर भाव नसेल तर ईश्वरप्राप्ती होत नाही. परंतु जर साफसुथरे पवित्र आणि स्वच्छ मनाचे जरी व्यक्ती असेल आणि तो पूजापाठी करत नसेल, परंतु ईश्वर मात्र त्याच्या पाठीशी असतो, कारण की शुभकर्मामध्ये ईश्वर असतो. परंतु आपण ईश्वराला देखील नैवेद्य आणि लालच देण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी आपल्या दुःखाला संपवण्यासाठी आपण उलट दुःखाचीच निर्मिती करतो, सुख आपल्या पदरात पडत नाही. आणि म्हणून संताच्या मार्गाने जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी इथं लिहिलेल्या ज्या थोडक्यामध्ये, कारण की असं जरी मी बोलत राहणार तर शब्द अपुरे पडतील आणि संताचं ज्ञान, सत्याचं ज्ञान हे किती बोललं तरी न संपणारं असते. आणि म्हणून की जवळपास वेळेच्या अभावामुळे, कारण की कमीत कमी वेळामध्ये आपल्या जीवनामध्ये एक प्रकाश किरण, जीवनाचा आनंद मिळावा त्या दृष्टिकोनातून 5-5 10-10 मिनिटाच्या या ज्या एपिसोड आहेत, ह्या जे व्हिडिओज आहेत, ह्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर इथं जे लिहिलेलं आहे ते या ग्रंथामध्ये, ग्रामगीता या तुकडोजी महाराजांच्या ग्रंथामध्ये सर्व संतांची गौरवगाथा आहे. या ग्रंथामध्ये सर्व संतांची गौरवगाथा आहे. सर्व संतांना एकत्र आणून जीवन सत्याचे खरे दर्शन अनुभव यात दिसून येते. ही ग्रामगीता ग्रामीण लोकांसाठी भगवद्गीताच आहे. जिथे सत्य आहे, जिथे सत्य आहे तिथे भगवान श्रीकृष्ण विराजमान आहेत. सत्य सांगणारे आणि लोककल्याण करणारे म्हणजे संत सद्गुरूच आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या एक एक भजनात जीवन सत्य दडलेलं आहे. सत्याची जाणीव आहे, सुख शांती समाधानाची औषध आहे, जीवन जगण्याची कला आहे, कौशल्य आहे, परिस्थितीवर मात करण्याची शक्ती सामर्थ्य आहे या ग्रामगीतेमध्ये.
ही ग्रामीण शेतकऱ्यांसाठी मौल्यवान देणगी आहे, मौल्यवान खजाना आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रगत शेतकरी करण्याची शक्तिशाली विचारधारा आहे, शुभ विचार आहेत, सुंदर जीवन जगण्याची कला गुण आहेत, सुसंवाद आहेत, मित्रत्वाचे गुण आहेत, मित्रत्वाचे गुणधर्म आहेत, ममत्व आहे, प्रेम आहे, करुणा आहे, सर्व काही चांगलं करण्याचं तत्वज्ञान आहे. गरज आहे आपल्याला आत्मसात करण्याची, अभ्यासाची, चिंतन विचार करण्याची, सक्रिय होण्याची आणि प्रत्येक गोष्ट संतांची समजून घेण्याची, म्हणजे जीवनाला अर्थ प्राप्त होईल आणि सत्कर्माचा, पुण्यकर्माचा ठेवा आपल्याला मिळेल, आपल्याला मिळेल. तर शॉर्ट फॉर्ममध्ये एवढंच मी सांगतो आहे की सुरुवात या ग्रामगीतेपासून आपण केलेली आहे. त्याच्यानंतरचे जे संत आहेत ते वन बाय वन संतांबद्दलचं असंच 5-7 मिनिटाच्या आतमध्ये, 10 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला सत्याकडे नेण्यासाठी आणि चांगलं जीवन जगण्यासाठी, चांगले संस्कार करण्यासाठी मुलाबाळांना सर्वांवरती एकंदरीत माणुसकी, कारण की आज माणुसकी हरवलेली आहे, तर माणुसकीची निर्मिती जर करायची असेल तर सगळ्यात मोठी देण, खजाना, धनसंपत्ती, टाटा बिर्ला किंवा खेतान अंबानीच्या वरचं जे धन असेल शांती सुखाचा, तर हे संतांचे विचार आहेत, तुकडोजी महाराजांचे आणि अनेक जे अशाच पद्धतीचे संत झालेले आहेत त्यांचे हे विचारधारा. That's all.